तर सर्वोच्च न्यायालयानं जानेवारी 2026 पर्यंतची मुदत दिली आहे. निवडणुकीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार निवडणूक आयोगाचा. 31 जानेवारीपर्यंत निवडणूक घेण्याची आयोगाची तयारी असं शिंदेंनी म्हटलंय. कोर्टाच्या आदेशाप्रमाणे निवडणूक आयोग प्रक्रिया पूर्ण करेल. आगामी निवडणुकीत महायुतीला यश मिळेल असंही शिंदे म्हणाले. स्थानिक निवडणुकांमध्ये आम्हाला बहुमत मिळेल असा विश्वास उपमुख्यमंत्री शिंदेंनी व्यक्त केलाय. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसेना काम करत नाही असंही त्यांनी म्हटलंय.
या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने लँडस्लाईड विक्ट्री आम्हाला महायुतीला दिली, तशीच लँडस्लाईड विक्ट्री, बहुमत आणि चांगलं यश येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीला मिळेल हा विश्वास आम्हाला आहे. शिवसेना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम 24/7 चालू असतं. त्यामुळे निवडणुका कधीही लागल्या तरी सुद्धा आमची महायुती सज्ज आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जी मागणी केली होती त्याप्रमाणे 31 जानेवारी पर्यंत राज्य निवडणूक आयोग पूर्णपणे निवडणुका घेण्यासाठी त्यांची तयारी आहे आणि या निवडणुका अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने व्हायला पाहिजे आणि कुठलीही गैरसोय होता कामा नये याचा विचार करून सुप्रीम कोर्टाने देखील 31 जानेवारी पर्यंत या निवडणुका घेण्याचा निर्णय आदेश दिलेले आहेत.